नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं पुन्हा एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मानवी जीवन म्हणजे एक फार मोठं रहस्य आहे. आपल्याला जन्म का मिळतो? मृत्यूनंतर आपलं काय होतं? खरंच पुन्हा जन्म मिळतो का? आत्मा कुठे जातो? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न अनेक संत, महात्मे, ऋषीमुनी आणि आध्यात्मिक गुरूंनी केला आहे. या सगळ्या काळात प्रवासात एक ठळक आणि प्रभावी मार्गदर्शक म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. त्यांच्या वाणीत, कृतीत, कृपेत आणि अनुभूतीतून सतत एक संदेश स्पष्टपणे जाणवतो, हा जन्म पुन्हा नाही. म्हणजेच जर योग्य कृती, श्रद्धा आणि भक्तीने हे जीवन व्यतीत केलं तर पुनर्जन्माच्या फेऱ्यातून मुक्तता नक्कीच शक्य आहे. श्री स्वामी समर्थ हे अक्कलकोटचे राजा म्हणून ओळखले जातात. त्यांनी आपले पूर्ण आयुष्य जनकल्याणासाठी समर्पित केलं. त्यांचा प्रत्येक शब्द हा सिद्ध होता. त्यांच्या दर्शनाने, स्पर्शाने, कृपेने असंख्य जणांचे जीवन बदलून गेले. स्वामी महाराज हे केवळ एक योगी नव्हते, तर ते परब्रह्म स्वरूप होते. त्यांनी व्यक्त केलेले विचार म्हणजेच ब्रह्मवाक्य असत. त्यांच्या हा जन्म पुन्हा नाही या वचनामध्ये एक गहन तात्विक अर्थ दडलेला आहे. स्वामी समर्थ म्हणतात की मानव जन्म सहज साध्य नाही. हा जन्म मिळवण्यासाठी आत्म्याने अनेक योन्यांतून प्रवास केलेला असतो. कधी झाडापासून, कधी प्राण्यांपासून, कधी कीटकांपासून, तेव्हा कुठे तो मानव जन्म प्राप्त होतो. आणि मानव जन्म मिळणं म्हणजे एक विलक्षण संधी आहे ईश्वर प्राप्तीची, आत्ममोक्षाची, कर्मबंधनातून मुक्त होण्याची. म्हणूनच स्वामी म्हणतात, हा जन्म पुन्हा नाही. म्हणजेच या जन्मातच जर आध्यात्मिक प्रगती केली, सेवा केली, नामस्मरण केलं, स्वधर्म निभवला तर मोक्ष हमखास आहे. पुन्हा या मृत्यूलोकात जन्म घेण्याची गरज उरणार नाही. स्वामी महाराजांच्या विचारामागे कर्मसिद्धांत आहे. गीतेमध्ये श्रीकृष्ण म्हणतात, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. आपण जे कर्म करतो त्याचे फळ भविष्यात मिळतंच आणि हाच कर्माचा हिशोब आपल्याला पुनर्जन्माच्या चक्रात अडकवतो. पण जर आपण सत्कर्म, निष्काम सेवा, ईश्वरभक्ती केली तर हेच कर्म आपल्याला मोक्षाच्या दिशेने घेऊन जातात. स्वामींचं जीवन म्हणजेच याच विचाराचं मूर्त रूप. त्यांनी असंख्य जणांना त्यांच्या कर्मानुसार दिशा दिली, त्यांना पथ दाखवला. हा जन्म पुन्हा नाही या वाक्यातून एक प्रकारचा साक्षात्काराचा अनुभव येतो. स्वामी नेहमी सांगतात की हे जीवन मिळालं आहे तेही काही फुकट नाही. आपल्या हातात अजूनही खूप वेळ आहे. ही वेळ साधना करायची आहे, नात्यांमध्ये प्रेम वाढवण्याची आहे, अहंकार झुगारण्याची आहे. स्वामी वारंवार सांगतात, माया सोडा, नाम घ्या. माया म्हणजे भौतिक जगातील आसक्ती, गर्व, मोह, लोभ, क्रोध. हे सगळं दूर केलं तर आत्मा शुद्ध होतो आणि आत्मशुद्धी म्हणजेच ईश्वरप्राप्ती होते. स्वामी समर्थांनी अनेक भक्तांना सांगितलं आहे की तू पूर्वजन्मी संत होतास, पण काही चुकांमुळे तुझं जन्म मरणाचं चक्र थांबलं नाही.
आणि त्या भक्ताला मार्गदर्शन करून ते म्हणत, हा जन्म शेवटचा आहे, योग्य मार्गाने चाल, तू मुक्त होशील. याचा अर्थ असा आहे की स्वामींनी दिलेला आध्यात्मिक मार्ग जर पूर्ण श्रद्धेने अनुसरला तर हा शेवटचा जन्म ठरतो, पुन्हा जन्म घ्यावा लागत नाही. अनेक भक्तांनी त्यांच्या अनुभवावरून सांगितलं आहे की स्वामी समर्थांच्या चरणी एकदा शरण गेल्यावर त्यांनी जीवनात आमूलाग्र बदल केला. कोणाची वाईट सवय तुटली, कोणाला कामधंदा नोकरी मिळाल्या, कोणाचे पाप धुतले गेले, तर कोणाला आत्मसाक्षात्कार झाला. या सगळ्या गोष्टींचा सारांश म्हणजे स्वामी समर्थ जीवनात परिवर्तन करतात आणि हे परिवर्तन एवढं प्रभावी ठरतं की त्या व्यक्तीला आत्मोन्नतीकडे घेऊन जातं आणि जिथे आत्मोन्नती आहे तिथे पुनर्जन्म नाही. स्वामी समर्थ नेहमी सांगतात, माणसाने आपली वृत्ती शुद्ध ठेवावी. वृत्ती शुद्ध झाली की मन शुद्ध होतं आणि मन शुद्ध झालं की आत्मा ईश्वराशी एकरूप होतो. मग हे जग, ही शरीररचना, ही आसक्ती सगळं निरर्थक वाटायला लागतं. अशा स्थितीला पोहोचलेला माणूस मग जन्ममरणाच्या साखळीत अडकत नाही. स्वामींच्या या तत्त्वज्ञानाने प्रेरित होऊन अनेक साधकांनी, गृहस्थांनी, संतांनी आपले जीवन पूर्णतः बदलवून टाकले. आजही अनेक जण स्वामी समर्थांची सेवा, नामजप, मंत्रस्मरण, अन्नदान, परोपकार, तीर्थयात्रा, ध्यान यामार्फत त्यांचं मार्गदर्शन घेतात. ते स्वतः अनुभवतात की स्वामींची कृपा जीवनात अमूल्य आहे आणि त्या कृपेमुळेच त्यांचं जीवन पूर्वीपेक्षा शांत, समृद्ध आणि आध्यात्मिकदृष्ट्या प्रगल्भ होतं. जेव्हा मन शांत होतं तेव्हा आत्म्याचं कार्य स्पष्ट होतं आणि आत्मा तेव्हा स्वतःच्या मुळाशी एकरूप होतो. तेव्हा जन्ममरणाचा खेळ संपतो. स्वामी समर्थांचा हा जन्म पुन्हा नाही या विचाराचा अर्थ काही वेळा भक्तांसाठी तात्विक वाटतो, पण ज्या भक्ताने त्यांचा आश्रय घेतला आहे त्याला याचा प्रत्यक्ष अनुभव येतो. हे वाक्य केवळ उद्बोधन नाही, तर ती एक गुरुकृपेची ग्वाही आहे. ती कृपा आपण पात्रतेने मिळवली की मग स्वामी स्वतः आपल्या कर्महिसाब मिटवतात आणि आत्म्याला मुक्त करतात. त्यामुळे स्वामी समर्थ वारंवार सांगतात, मन स्थिर ठेवा, स्मरणात रमवा, अहंकार सोडा. हा जन्म तुमचा शेवटचा असेल. जगात इतकी गर्दी आहे, भोगविलासी जीवनशैली आहे, अहंकार आहे, स्पर्धा आहे. या सर्व गोष्टींच्या मधोमध स्वामींचं हे साधं, सोपं पण अत्यंत प्रभावी तत्त्वज्ञान आहे. त्यांनी सांगितलेली दिशा म्हणजे आत्मिक उन्नती करून जीवनाचं अंतिम लक्ष्य मोक्ष प्राप्त करणं. आणि मोक्ष प्राप्त झाला की पुन्हा जन्म घ्यायची गरजच उरत नाही. स्वामी समर्थांच्या या विचाराने एक स्पष्ट संदेश दिला जातो. समय निघून जातो, संधी पुन्हा मिळेलच असं नाही. म्हणून आत्ताच जागरूक व्हा, जीवनाचं उद्दिष्ट शोधा, सत्पथावर चला, स्वामींच्या चरणी नतमस्तक व्हा आणि जसं जीवन जगा.
असं जीवन जगा की जिथे पुन्हा जन्म घ्यायची गरज भासणारच नाही. हेच त्यांचा हा जन्म पुन्हा नाही या वाक्याचा खरा अर्थ आणि सार आहे. असे म्हणतात, शरण आलेल्याचं कल्याण करतो ईश्वर. पण स्वामी समर्थ म्हणतात, मी त्याचं नव्हे तर 7 जन्मांचं उद्धार करीन. एवढा त्यांच्या वचनात कृपेचा सामर्थ्य आहे. मग जर आपण शरण आलो, नामस्मरण केलं, अहंकार बाजूला ठेवला, सेवा केली, परोपकार केला तर स्वामी समर्थ आपल्याला मुक्तीचं दार उघडवून देतात. म्हणूनच त्यांच्या वचनावर पूर्ण श्रद्धा ठेवूनच जीवन जगलं तर हा जन्म अंतिम होतो. शेवट स्वामी सांगतात, हा जन्म पुन्हा नाही हे वाक्य म्हणजे एका महान आध्यात्मिक सत्याचं मूर्तरूप आहे. आपण आपलं जीवन सत्कर्म, नामस्मरण, सेवाभाव आणि भक्तीने परिपूर्ण केलं तर आपण पुनर्जन्माच्या फेऱ्यातून मुक्त होतो. स्वामी समर्थांचा मार्ग अनुसरल्यास आत्म्याची मुक्ती निश्चित आहे. म्हणूनच आपल्याला मिळालेला हाच मानवजन्म शेवटचा ठरो, हीच स्वामी समर्थ महाराजांची इच्छा आहे आणि भक्तांची आकांक्षा आहे. जय जय रघुवीर समर्थ. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि इतरांना देखील शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.